नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत nefa पट्टी कशी तयार करायची. तर त्यासाठी आपण हा डबल फोल्डेड कपडा घेतलेला आहे. त्याची रुंदी आहे 18 इंच आणि उंची आहे 9 इंच. पण हा जो आपण कपडा जसा कट केला पण तो या साईडला जरा कमी पडतोय, म्हणून तिथे आपण जॉईंट देणार आहोत. हे जॉईंट आपण दोन्ही साईडला देणार आहोत आणि जॉईंट दिल्यानंतर आपण त्याचं व्यवस्थित कटिंग करून घेणार आहोत त्या शेपमध्ये. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही nefa पट्टी तयार केली तर त्याला खूप छान फिनिशिंग येतं आणि सगळं फिनिशिंगवरतीच सगळं अवलंबून असतं की तुम्ही किती चांगल्या पद्धतीने फिनिशिंग करून सगळं देताय, तर त्याला खूप महत्त्व असतं. या nefa पट्टीची उंची मी 9 इंच ठेवली आहे, पण तुम्हाला जेवढी हवी आहे तेवढी तुम्ही ठेवू शकता. पण ह्याची जी पद्धत आहे सगळ्या nefa पट्टीची ही अशीच असते. तर सगळ्या मापासाठी ही nefa पट्टी अशीच बनवली जाते. ही nefa पट्टी सलवारसाठी उपयोगी असते आणि ती खूप छान पद्धतीने आपण ते सलवारला जॉईन करतो. अशा पद्धतीने आपण एका साईडचा जो भाग होता तो आपण पूर्ण केलेला आहे आणि तो कपडा आपण बाकीचा राहिलेला कट करून घेतलेला आहे. आता अशाच पद्धतीने आपण कपड्याचा दुसरा भाग जो कमी पडत होता तिथे पण आपण सेम असंच जॉईंट देणार आहोत आणि अशा पद्धतीने आपण कट करून घेणार आहोत. ही जी nefa पट्टी आहे ना ती तुमच्या सलवार पॅन्टीला तर उपयोगी पडतेच, पण ती प्लाझो पॅन्टलासुद्धा तेवढीच उपयोगी पडते. फक्त प्लाझो पॅन्टचं कसं असतं, त्याला फक्त उंची आपण कमी घेतो आणि पण पद्धत ही अशीच आहे nefa पट्टीची. आणि जे आपण जी नऊवारी शिवतो ना, तर ते नऊवारीला पण जी nefa लावतो ती पण अशाच पद्धतीने nefa पट्टी लावली जाते आणि त्याच्यामध्ये नाडी होऊन ती पॅन्ट रेडी होते. अशा पद्धतीने आपली दुसऱ्या साईडचा जॉईंट आपण दिलेला आहे आणि त्यावरती आपण दाब शिलाई टाकून घेणार आहोत हे अशा पद्धतीने. आणि जो राहिलेला कपडा आहे तो आपण कट करून घेणार आहोत. पहिले तो आपण एकावर एक तो कपडा ठेवून घ्यायचा आहे आणि मग जे अगोदरचा जो शेपने आपण कट केलं होतं त्याच शेपने हा कपडा पण कट करून घ्यायचा आहे.
तर अशा पद्धतीने आपलं कटिंग करून झालेलं आहे. खूप फिनिशिंगमध्ये आपण हे दुसरा कपडा जॉईन करून घेतलेला आहे त्या nefa पट्टीला. आता आपण काय करायचं आहे, जी जॉईन करून घेतलेली आहे त्या बाजूने आपण अर्धा इंच ची दुमडपट्टी टाकून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता आपली शिलाई मारून झालेली आहे आणि आता आपण जो दुसरा टोक आहे तिथे सुद्धा सेम अर्धा इंच ची दुमडपट्टी घालून आपण तिथे सुद्धा शिलाई मारून घेणार आहोत. आता दुसरी बाजू पण आपण शिलाई मारून पूर्ण केलेली आहे. आता दोन्ही जी शिलाई मारलेली आहे ती दोन्ही टोकं एकमेकांना जॉईन करून ते आता आपण जॉईन करून घेणार आहोत. तर ते कसं ते बघा. आता एकावर एखादी व्यवस्थित ते ठेवून घ्यायचे, म्हणजे सरळ बाजू सरळ साईडला ठेवून व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे आणि कमी जास्त असेल तर ते आपण कट करून घेऊ थोडं. आणि जिथे आपण नाडी ओवणार आहोत तर त्या साईडला वरच्या दिशेने 1.5 इंच खाली यायचं आहे आणि त्याच्यानंतर अर्धा इंचाचा मध्ये गॅप सोडून 2 इंचावरती अशा 2 टिक केलेल्या आहेत, म्हणजे एक 1.5 इंचावरती आणि एक 2 इंचावरती टिक केलेली आहे. आणि जिथे आपण अर्धा इंच फोल्ड करून शिलाई मारली होती त्याच्यात थोड्याशा बाजूने आपण शिलाई मारून घेणार आहोत ती त्या लाईनीपर्यंतच फक्त, आणि तिथून पुढे परत आपण तिथे ती शिलाई फिक्स करून परत तिथे डबल शिलाई मारणार आहोत हे अशा पद्धतीने.
आता आपण जसं खाली केलं तसं वरच्या साईडने पण आपल्याला अशी शिलाई मारायची आहे. तो जो अर्धा इंचाचा जो गॅप सोडलेला आहे जिथे आपण शिलाई दिलेली नाही आहे, तर तिथून आपल्याला नाडी ओवता येईल अशासाठी आपण तो भाग मोकळा सोडलेला आहे. आता हे आपण सरळ करून घेतलेलं आहे. आता ते जे अर्धा इंच जे आपण शिलाई मारली होती तर ते आपण उघडून घ्यायचे आणि त्याच्यावरती आपण दाब शिलाई मारून घेणार आहोत दोन्ही साईडला. शिलाई मारताना एवढं लक्षात ठेवायचं की खालचा कपडा त्या शिलाईमध्ये येता कामा नये, अशा पद्धतीने ती शिलाई मारायची. आता शिलाई मारून झालेली आहे आपली. आता आपण थोडंसं कमी जास्त असेल तर ते आपण कट करून घेऊ. आता खालची साईड पण आपण बघूया व्यवस्थित सरळ दिसते का, जर नसेल तर ती पण थोडीशी कट करून घेऊया. आता जे अर्धा इंच सोडलं होतं बघा आपण, तर ते वरतून 1 इंच खाली घ्यायचं आहे, म्हणजे जिथून आपण ते अर्धा इंच सोडले होते तिथून आपण फोल्ड करून घ्यायचं आहे वरचा कपडा, म्हणजे तिथून आपल्याला नाडी आतमध्ये टाकता येईल. तर तो चारी म्हणजे सगळ्या साईडने आपण फोल्ड करून पहिले पिना लावून घेऊया सगळीकडून, म्हणजे तो एकसारखा चारी बाजूने सगळ्या बाजूने जोडला जाईल. सगळ्या साईडने आपण पिना लावून घेऊ, म्हणजे आपल्याला शिलाई मारायला खूप सोपं पडतं.
आता आपण सगळीकडे पिना लावून घेतलेल्या आहेत. आता आपण शिलाई मारून घेऊ. तर त्यासाठी थोडंसं आतल्या साईडने पाव इंच आपण आतमध्ये दुमडून घेऊन मगच त्याच्यावरती शिलाई द्यायची आहे. अशा पद्धतीने आपण पाव इंच आतमध्ये दुमडून शिलाई देणार आहोत सगळ्या साईडने. अशा पद्धतीने शिलाई केल्यावरती कुठेही चुन्या पडत नाहीत, nefa अगदी व्यवस्थित प्लेन दिसतो आणि दिसायला पण तो खूप छान दिसतो. त्याचं फिनिशिंग पण खूप छान येतं. तर तुम्हाला हा जो आजचा व्हिडिओ आहे नेफापट्टीचा तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या ओळखीच्यांना पण माझे व्हिडिओ शेअर करा. अशा पद्धतीने आपण सगळे चारी साईडने शिलाई मारून घेतलेली आहे. माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्यासाठी खूप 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 मनापासून धन्यवाद.
अशा पद्धतीने आपली nefa पट्टी तयार झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि ह्याच्यातून आपल्याला नाडी आतमध्ये टाकायची आहे आणि आपली nefa पट्टी तयार झालेली आहे. धन्यवाद.